पहिल्या दोन चेंडूवर षटकार ठोकल्यानंतर सलग तिसऱ्या चेंडूवर षटकार ठोकताना तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. वसई तालुक्यातील कोपर गावात राहणाऱ्या 27 वर्षीय सागर वझे याच्या निधनानं परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. उत्तम फलंदाजी करणारा तरुण अशी सागरची पंचक्रोशीत ओळख होती. क्रिकेटवर त्याचं अतिशय प्रेम होतं, पण क्रिकेट खेळताना नियतीनं त्याच्यावर घाला घातला. वसई तालुक्यातील कोपर गावात राहणारा सागर वझे उत्तम क्रिकेट खेळायचा. शुक्रवारी संध्याकाळी क्रिकेटचा सामना रंगला होता. त्यानं प्रतिस्पर्धी गोलंदाजावर तुटून पडत सलग दोन षटकार ठोकले. त्यानंतर प्रेक्षकांकडून तिसऱ्या षटकाराची मागणी होऊ लागली. तिसरा षटकार ठोकण्यासाठी सागर पुढे सरसावला. तो क्रीज बाहेर आला. तो तिसरा षटकार मारणार इतक्यात त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यामुळे तो जागीच कोसळला. फलंदाजी करताना कोसळलेल्या सागरच्या मदतीसाठी सगळ्याच खेळाडूंनी धाव घेतली. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तरुण वयात क्रिकेट खेळताना सागरचा अकाली मृत्यू झाला. त्यामुळे परिसरातून हळहळ व्यक्त होतीये. सागरचा खेळ यापुढे पाहता येणार नाही असं म्हणत परिसरातील क्रिकेटप्रेमी आणि खेळाडूंनी शोक व्यक्त केला. क्रिकेटपासून दूर राहण्याचा सल्ला सागर वझेला डॉक्टरांनी दिला होता, पण खेळावरील प्रेम त्याला स्वस्थ बसू देत नव्हतं. त्यामुळे तो शुक्रवारी संध्याकाळी क्रिकेट खेळायला मैदानात उतरला. आवडता खेळ खेळत असताना सागरनं जीव गमावला. सागर वझेच्या अकाली निधनानं परिसरावर शोककळा पसरली आहे. तरुण वयात क्रिकेट खेळताना हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाल्यानं आता खेळ पाहता येणार नसल्याची भावना परिसरातील क्रिकेटप्रेमी व खेळाडूंमधून व्यक्त होतीये. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक, Aaj24Taas, Vasai.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.